सर्वांना जय शिवराय. सर्वप्रथम गोरगरीब गरजवंत मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यानंतर विविध जे काही क्रांतिकारी आहे त्याच्यामध्ये अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी बल बलिदान दिलं. त्याच्यानंतर जावळे पाटील यांनीसुद्धा बलिदान दिलं. त्यानंतर विनायकराव मेटे यांनीसुद्धा मराठा समाजासाठी बलिदान दिलं. आता हे सर्व मराठवाडा व मुंबई इथून समाजासाठी लढणारे मावळे होते आणि यांना संपवण्यासाठी फक्त पेशवाई होती. आतासुद्धा मराठवाड्यामध्ये जरांगे पाटील यांच्यावर एस आय टी नेमणारी ही पेशवाई होती, कारण की सभापती व देवेंद्र फडणवीस यांनी दोन मिनिटामध्ये सल्ला करून देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं एस आय टी नेमा व नार्वेकरांनी मंजुरी दिली, ही सुद्धा पेशवाई होती. आता मराठवाड्यातील जरांगे पाटील, मंगेश साबळे आणि हर्षवर्धन जाधव, हर्षवर्धन जाधवांनी मराठ्यांचा विषय घेतला, आरक्षणाचा राजीनामा दिला व त्यांनासुद्धा संपवण्यासाठी पेशवाईनी टार्गेट केलं. म्हणून मराठे एक व्हा. हर्षवंत हर्षवर्धन जाधवांनी पहिला राजीनामा दिला तेव्हा त्यांचं एक वर्ष बाकी होतं, तेव्हा त्यांना मंत्री महोदयांनी फोन केले, जे मुख्यमंत्री आता त्यांनी फोन केले का हर्षवर्धन जाधव तुम्ही मराठा आरक्षणाचा विषय शांत बसा. त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातले आमदार हे मजबूर झाले, यांनी पंचावन्न राजीनामे दिले. हे राजीनामा सत्र सुरू झाल्यामुळं सरकारवर दबाव झाला का मराठा आमदार हे राजीनामा द्यायला निघाले. सुरुवात ही हर्षवर्धन जाधवांनी केल्यामुळं सर्व पेशवाई धोरणांनी हर्षवर्धन जाधव संपवण्यासाठी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर हर्षवर्धन जाधवांवर विविध मार्गाने गुन्हे दाखल केले. गुन्हे दाखल करून मराठवाड्यातून हर्षवर्धन जाधव यांना संपवणे व एस आय टी नेमून जरांगे पाटलांनाही संपवणे, विनायकराव पाटील यांनी संपवलेले, विनायकराव मेटे सी बी आय चौकशी केली नाही, सी बी आय चौकशी व्हायला पाहिजे होती. त्याच्यानंतर यांनी उपोषणाला बसून बसून जावळे पाटलांनाही संपवलेलं आहे, यांनी अण्णासाहेब पाटलांनाही संपवलं आहे. यांना मराठा क्रांतिकारकांना संपवण्याचं आहे पेशवाई धोरणांमुळे. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे का आपले मराठवाड्याचे सुभेदारीचे सुभेदार हे लोकसभेत पाठवा. जय शिवराय.